वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बार्टीच्या विद्यार्थ्यांचे साखळी उपोषण गेल्या 8 ते 9 दिवसापासून परळी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर सुरू असून हे आंदोलन या विद्यार्थ्यांचेच नव्हे तर संबंध फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला आपली प्रेरणा मानणाऱ्या समस्त बहुजनांचे आंदोलन म्हणून उदयास आले आहे. या आंदोलनात विद्यार्थ्यांनी आपला प्राण आणि जीव ओतला असून त्यांच्या या आंदोलनाला साध प्रतिसाद समस्त मीडिया व प्रसारमाध्यमांनी तथा विविध संघटनांनी आपले राजकीय जोडे बाहेर ठेवून उचलून धरले आहे. ही बाब अभिमानास्पद असून या आंदोलनाची निश्चितच एक इतिहास म्हणून नोंद होणार आहे, यात दुमत नाही. हे विद्यार्थी दिवसभर आंदोलन करत रात्रीच्या थंडगार गारव्याच्या वातावरणात उपोषण स्थळाच्या पेंडालमधून भीमगीतांच्या प्रेरणादायी तथा क्रांतिकारी ज्वाला प्रज्वलित करतानाचे अद्भुत व अंगावर शहारे आणणारे चित्र पाहायला मिळत आहे. जिजाऊ, रमाई, भीमाई, राजे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांचे बारूद हृदय घेऊन आलेल्या या विद्यार्थ्यांच्या लढ्याला मानाचा मुजरा. क्रांतिकारी जय भीम. पाहूया.
भीम नावाची कविता लिहिली आणि ती आमच्या काळजात आहे ती कविता आणि खूप सुंदर कविता आहे की भीम मोत्याचा हार ग माय. आईला सांगतायत दादा, नारायण दादा पुरी. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम काळजाची तार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. निळाईच्या पार आहे आमचा भीम आणि काळजाची तार आहे. भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मुकनायकाचे डोळे ओले, हो त्याचे मनूच्या छातीत भाले, हो त्याचे मनूच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले, हे भीम विचाराला धार ग माय.
भीम विचाराला धार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम मोत्याचाही हार आहे आणि भीम नंगी तलवारही आहे. आणि दादा खूप सुंदर लिहितात की होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख. कलम कसाई, कसाई दोन प्रकारचे आहेत. दादा म्हणतात की कलम कसाई म्हणजे ज्यांनी आमच्या पिढ्यानपिढ्या गारद केल्या ते कलम कसाई, आणि कसाई म्हणजे जो, तर ह्या कलम कसाईंनी आमच्या पिढ्यान पिढ्या गारद केल्या आहेत आणि इथं उच्च शिक्षित विद्यार्थी बसलेले आहेत. आता त्याच कलमेनं काय होईल का नाही आम्ही विचार करतोय. तर दादा खूप सुंदर लिहितात की होते कलम कसाई लाख, भीम खोट्यांची करी तो राख, होत्यान पाचर ठोकली अशी, होत्यान पाचर ठोकली अशी, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. हे भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम रक्तात भक्तात आला, भीम रक्तात भक्तात आला, देव केले त्याला जाया केला, जातीपातीत कोंडले त्याला, जातीपातीत कोंडले त्याला, नव्या मनूचा विषारी घाला, नव्या मनूचा विषारी घाला. भीम मुक्तीच दार ग माय, भीम मुक्तीच दार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय.
वा.